के नाही अजून कोणी, नाही अजून कोणी भीमा समान झाला. के नाही अजून कोणी भीमा समान झाला. हे भाग्य भारताचे के जन्मास भीम आला. या भारताचं भाग्य आहे, या भारतामध्ये विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. तुमचा आमचा उद्धार करता या भारताला मिळाला. म्हणून बाबासाहेब हे निळाईच्या पार आहेत. बाबासाहेब हे कुण्या एका जातीसाठी सीमित नाहीये, बाबासाहेब हे सर्वांसाठी आहेत. बाबासाहेबांनी सर्वांसाठी काम केलं, मग बाबासाहेबांना आम्ही एका जातीत कोंडलं नाही पाहिजे. म्हणून बाबासाहेब हे निळाईच्या पार आहेत. म्हणून म्हणायचं काय, हे भीम मोत्याचा हार ग माय, भीम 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 हे भीम मोत्याचा हार ग माय. आमच्या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या सगळ्यांच्या. हे भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, हे भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, हे भीम निळाईच्या पार ग भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. भीम मोत्याचा, भीम मोत्याचा, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. हे गुलामीने हाल हाल केले, गुलामीने हाल हाल केले, गुलामीने हाल हाल केले, गुलामीने हाल हाल केले. अरे मूकनायकाचे डोळे ओले,
मूकनायकाचे डोळे ओले, मूकनायकाचे डोळे ओले.
त्याचे मनुच्या छातीत भाले, त्याचे मनुच्या छातीत भाले, त्याचे मनुच्या छातीत भाले. अरे भीम हत्ती सारे रान हाले,
भीम हत्ती सारे रान हाले, भीम हत्ती सारे रान हाले.
भीम भीम विचाराला, भीम विचाराला धार ग माय, भीम विचाराला धार ग माय, भीम विचाराला धार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय.
भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग
माय, भीम नंगी तलवार ग माय.
हे भीम रक्तात भक्तात आला, भीम रक्तात भक्तात आला, हे भीम रक्तात भक्तात आला. आम्हाला बाबासाहेबांचं भक्त बनायचं नाहीये, आम्हाला बाबासाहेबांचे अनुयायी बनायचं आहे. मग भीम रक्तात भक्तात आला, अरे देव केले त्याला जाया केला, देव केले त्याला जाया केला, देव केले त्याला जाया केला, जाती पातीत कोंडल त्याला, जाती पातीत कोंडल त्याला. बाबासाहेब आमच्या जातीचे, बाबासाहेब यांच्या जातीचे. जर विचार करा, जर बाबासाहेब आंबेडकरांनी एकाच जातीचा विचार केला असता तर आज आमच्या घरी भल्या भल्यांनी पाणी भरलं असतं. पण बाबासाहेब आंबेडकरांनी एका समाजाचा विचार न करता बाबासाहेबांनी सर्व भारतीयांचा विचार केला. मग बाबासाहेब आमचेच का, बाबासाहेब तुमचे का नाही? महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. पूर्वी महिलांसाठी काय चूल आणि मूल होतं, मनुस्मृती कायदा, पण बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व महिलांना त्या गुलामीतून मोकळं केलं. जगण्याची मुभा आजच्या महिलांना बाबासाहेबांच्या घटनेच्या माध्यमातून मिळाली. मग ती कुठल्याही समाजाची महिला असो, मग बाबासाहेब आमचेच का, बाबासाहेब तुमचे का नाही? मॅटर्निटी लीव्ह हा कायदा बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक महिलांना दिला. जी महिला सरकारी कामाला असेल, कुठल्याही पदावर असेल, त्या महिलांना तो मॅटर्निटी लीव्ह कायदा लागू होतो. मग बाबासाहेब आमचेच का, बाबासाहेब तुमचे का नाही? या सर्व महापुरुषांना आपण जातीपातीत न कोंडता या महापुरुषांनी सर्वांसाठी काम केले. मग हे महापुरुष सर्वांचे आहेत, मग यांना आम्ही सीमित केलं नाही पाहिजे. मग भीम रक्तात भक्तात आला, अरे देव केले त्याला जाया केला, जाती पातीत कोंडल त्याला, अरे नव्या माणूचा विचारी घाला,
नव्या माणूचा विचारी घाला, नव्या माणूचा विचारी घाला.
भीम मुक्तीचं दार ग मा, भीम मुक्तीचं दार ग मा. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली तो तुमचा दरवाजा बाबासाहेब आंबेडकरांनी खुला केला आणि तुम्हा आम्हाला तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा धम्म त्या दिवशी मिळाला. मग आम्ही त्या दिवशी पासनं गुलामीतून मोकळे झालो. म्हणून सर्व पूजनीय भिक्खू संघ आज आपल्या परिसरामध्ये तथागतांचा हा सद्धम्म त्यांच्या विचाराने प्रेरित आहेत. आज आपल्याला धम्मदेशना देखील ऐकायला मिळाली सकाळपासून पूजनीय भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली. म्हणून हे विचार आम्ही एकमेकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. आज या कार्यक्रमाला इथे आलो, घरी गेलो, घरी गेल्यानंतर वेगळंच आपलं, पण हे विचार आम्ही एकमेकापर्यंत पोहोचवले पाहिजे. बाबासाहेबांचे विचार आपल्या मुलांना चांगले आम्ही शिकवले पाहिजे, जेणेकरून बाबासाहेबांचं, बाबासाहेब म्हणतात की बहुजनांना आपल्या घरी जा, घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला देशाची शासनकर्ती जमात बनायचे. मग आमचे मुलं चांगल्या पदावर शिकतील, मोठे मोठे साहेब होतील. आज बाबासाहेबांच्या विचारांनी चालणारे अनेक अधिकारी आहेत, बाबासाहेबांचे अनुयायी आहेत. आम्हाला बाबासाहेबांचा अनुयायी बनायचंय, बाबासाहेबांचा भक्त आम्हाला बनायचं नाहीये. मग भीममुक्तीचं दार ग माय, भीममुक्तीचं दार ग माय, भीम निळाईच्या पार,
भीम मोत्याचा हार ग माय, भीम रंगीचा वार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम रंगीचा
म्हणून जो कायदा बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला दिला, आम्हाला त्याचं रक्षण करायचं आहे. म्हणून म्हणायचं काय, होते कलम कसाई लाख, होते कलम कसाई लाख, होते कलम कसाई लाख, भीम खोट्याची करीतो राख,
भीम खोट्याची करीतो राख, भीम खोट्याची करीतो राख.
त्याने पाचर ठोकली अशी, त्याने पाचर ठोकली अशी. संविधानाच्या माध्यमातून मनुवादी सरणीला बाबासाहेबांनी पाचर ठोकली. मग आज आम्हाला न्याय मिळतो घटनेच्या माध्यमातून. त्याने पाचर ठोकली अशी, अरे साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक,
साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक, साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक.
भीम जळता अंगार ग माय, भीम जळता अंगार ग माय, भीम जळता अंगार ग माय, भीम निळाईच्या पार ग.
भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग.
हे भीम सूर्याची वात ग माय, भीम सूर्याची वात ग माय, जाळे अंधारी रात ग माय, भीम समतेचा हात ग माय, भीम ममतेची थाप ग माय, त्याचे लाख उपकार ग माय. या श्वासावर, या घासावर, या जगण्यावर, या बोलण्यावर, या चालण्यावर, या भारतावर त्याचे लाख उपकार ग माय. आहेत ना बाबासाहेबांचे उपकार? आहेत की नाही? जरा जोरात सांगा, आहेत की नाही? कुणा कुणावरती जरा आता इमानदारीने मी बघेल. गुलाम नाही ना तुम्ही कुणाचे? जरा हात वर करा बरं बाबासाहेबांसाठी, आमच्यासाठी नाही. दोन्ही हात वर करा बाबासाहेबांसाठी. बघूयात कुणा कुणावरती उपकार आहेत बाबासाहेबांचे. आज खातो तो घास, घेतो तो श्वास, फक्त बाबासाहेबांमुळं. दोन्ही हात वरती बाबासाहेबांसाठी. आणि एवढ्यांचे टाळ्या मला ताला सुरत पाहिजे आता. त्याचे लाख उपकार ग. टाळ्यांचा आवाज इकडे खाली झाले आज. गुलाम नाही ना कुणाही? मग जरा दोन्ही हात वरती स्वाभिमानाचे. त्याचे लाख त्याचे लाख उपकार ग माय. इकडे त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय, त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय, त्याचे लाख उपकार ग माय, भीम निळाईच्या पार ग.
भीम मोत्याचा हार ग, भीम नंगी तलवार ग,
भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. धन्यवाद.
जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत अजयजी देहाडे यांच्यासाठी जोरदार. इकडे काही मंडळी आवाज करतात, जरा आवाज करा बरं. Three two one go, make some noise. आवाज. हा, आत्ताशी वाटलं गावात तरुण पोर आहेत गड्या.